माझे नाव शोभीनाथ पांडुरंग भोईर, राहणार सावळा, ग्रुप ग्रामपंचायत सावळा. अ, सावळा ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार. अ, सावळा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक देशमाने यांनी आमच्या गावामध्ये वीस वर्षापूर्वी झालेली पंधरा ते सोळा लाखाची अ, नळ योजना त्या ठिकाणी झाली, वीस वर्षापूर्वी झाली होती. पण त्या ठिकाणी देशमाने ग्रामसेवक यांनी त्या जुन्या नळ योजनेचे पाईपलाईन काढून परस्पर विक्री केलेली आहे. ग्रामस्थांना ग्रामसभा न घेता, ग्रामस्थांना माहिती न देता आणि कुठल्याही प्रकारचं परमिशन, पंचायत समितीचं पाणी पुरवठ्याचं कुठल्याही प्रकारचं परमिशन न घेता जे सी बी लावून त्यांनी परस्पर हजार ते बाराशे पाईप काढून त्याची परस्पर भंगारवाल्याला आणि गावातील ग्रामस्थ असतील, आजूबाजूच्या गावाचे लोक असतील, या लोकांना त्याची विक्री केलेली आहे. या संदर्भात मी पंचायत समिती मावळ गट विकास अधिकारी यांना पत्रव्यवहार करणार. पाणी पुरवठा यो- पाणी पुरवठा ग्रामीण योजना वडगाव मावळ यांनाही ते पत्र देणार आहे. तहसीलदार यांनाही या ठिकाणी पत्र देणार आहे आणि पोलीस स्टेशन वडगाव मावळ यांना या ठिकाणी ते पत्र देऊन आणि मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांना या ठिकाणी मी या संदर्भात सकाळी पत्र देऊन या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी मी माझी बाईट या ठिकाणी मी पत्रकारांना देत आहे की हा गेले अ, याच्या अगोदर हुजरे ग्रामसेवक यांनी त्या ठिकाणी पण भ्रष्टाचार केला, त्याची या ठिकाणी चौकशी चालू आहे. अजून तो प्रकार स संपतो ना संपतो त्याच पाठीमागे देशमाने ग्रामसेवक भाऊसाहेब यांनी हा ठिकाणी हा भ्रष्टाचार, अ, हा अनागुंदी कारभार केला. याची वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सखोल चौकशी व्हावा अशी माझी सर्व अधिकाऱ्यांना विनंती राहणार आहे.